आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आहे आणि लोणावळा शहराची आता मागच्या 2-3 वर्षापासूनची अवस्था अशी आहे की मुंबई आणि पुण्याच्या मध्ये असलेलं हे शहर आहे आणि याच्यामुळं बऱ्याच प्रमाणामध्ये इथं ती MD powder, गांजा, ड्रग्ज याचं प्रमाण फार वाढलेलं आहे. म्हणून मुलं ह्या वाईट याला लागून सगळ्या क्राईम वाढणं, घरामध्ये काय काय कलह होणं, हे होणं, या अशा सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर त्याच्यातून कुठेतरी मुक्तता मिळावी आणि पोलीस प्रशासनाने याच्यावरती कठोर कारवाई करावी अशी आमची मागणी. आता मागच्या कित्येक वेळा याच्यापासून आम्ही ती मागणी करतोय, पण जसं पाहिजे तसं पोलिसिंग किंवा जसं पाहिजे तसं काम हे ॲक्शन अजून आम्हाला दिसत नाही. त्यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे.
जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्तानं आम्ही सर्व पक्षी या ठिकाणी आलो आहे. निखिल भाऊंनी त्याचं विश्लेषण केलंच आहे, परंतु मागचे जे आपले IPS अधिकारी होते सत्यसाई कार्तिक, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये गेले 2 वर्ष एक अभियान राबवलं होतं, नशामुक्ती अभियान. त्या पद्धतीचं नशामुक्ती अभियान या शहरामध्ये राबवलं जावं, म्हणजे तरुण वर्ग जो आता त्या अंमली पदार्थाच्या विळख्यात अडकत चालला आहे त्या विळख्यातून ते बाहेर निघावेत अशा पद्धतीने आपण.
आणि तुम्ही जर बघितलं तर तरुण पोरं 17 पासून तर 21-22 ही पोरं जास्त ह्याच्यात म्हणजे अडकलेली आहे. आणि कारवाई बरेच वेळा केली कार्तिक साहेबांनी, पण असं दिसून येतं साहेब कडक होत नाही.
आता लोणावळा शहराची एक अशी अपेक्षा आहे तुमच्याकडून की या विषयावर एक चांगली कारवाई व्हायला पाहिजे.
पदार्थ जो आहे ना सर, त्यांनी ग्रुप करून टाकलेले आहेत एरिया वाईज. म्हणजे जर मला लाख रुपयाचा धंदा करायचा तो त्यांनी त्या एरियामध्येच करायचा. म्हणजे असे ग्रुप पण केलेले आहेत. कोरियर ब्लिंकिट सारखं कसं कोरियर इकडला माल संपला तर इकडे, म्हणजे लोणावळा परिसरमध्ये ह्याच्या ग्रुपमध्ये मिळतो.
जो नशा जो जे आहे अंमली पदार्थाची जी नशा आहे त्या नशेच्या पदार्थाची विक्री या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात होते आणि तरुण पिढी या नशेच्या विळख्यामध्ये अडकून भविष्यात जी घडणारी पिढी ती बर्बाद होत चाललेली आहे. गेले 6 महिने आम्ही पाहतो या लोणावळा शहरामध्ये पोलीस स्टेशनच्या माध्यमातून कुठेही कारवाई झालेली नाही, ती कारवाई व्हावी आणि तरुण पिढीला या विळख्यातून बाहेर काढावं अशा प्रकारचे या ठिकाणी आम्ही निवेदन दिले.
नशामुक्ती दिन त्यानिमित्त आज आम्ही सर्व एकत्र आलोय. त्या नशामुक्ती दिनानिमित्त आम्ही पोलीस स्टेशनला थांबून निवेदनही दिले की लोणावळ्यात होणाऱ्या ज्या घटना आहेत त्या थांबवायसाठी आम्ही साहेबांना विनंती केली. तसेच आज जय हिंद लोक चळवळ लोणावळा संकल्पना नशामुक्ती म्हणून एक चळवळ चालू केलेली आहे. त्या चळवळचं उद्घाटन झालं म्हणा हरकत नाही आणि अशा माध्यमातून आम्ही सर्वजण त्यांच्या मागं आहे आणि अशी नशामुक्तीमुळे म्हणजे नशामुळे कुठेही दुर्घटना घडू नये, आम्ही या नशा चळवळ मुक्तीच्या संकल्पनेमधून आम्ही सगळ्यांना थांबवायचा प्रयत्न करतोय.
आज अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त पोलीस स्टेशनला आम्ही आज मागणी करत आहोत की लोणावळ्यासारख्या छोट्या शहरात जे दिवसेंदिवस वाढत चाललेला हा अंमली पदार्थांचा व्यवसाय आहे, हा कुठल्याही प्रकारे रोखण्यात यावा, कारण त्यांच्यामुळे आज आमची मुले ही व्यसनाधीन होत चालली आहे आणि त्यातून आत्महत्या, बलात्कार असे त्यांच्या आयुष्याचं, त्याचप्रमाणे शैक्षणिक त्यांचं हे करिअर हे समाप्त होत चाललंय. आज जी मुलं मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये चांगल्या हुद्द्यावर असली पाहिजेत, आज ती अंमली पदार्थांच्या आहारी गेली आहेत आणि त्यांनी त्यांचं शैक्षणिक करिअर सगळं हे समाप्त करत चालले आहे. तर तिथूनही मोठी कारवाई केली जावं असं आज आवाहन आम्ही सर्व महिला वर्ग, सर्व पक्षांनी आज पोलिसांकडे केले आहे आणि आलेल्या नवीन पोलिसांनीही आम्हाला सकारात्मक अशी भूमिका त्यांनी दाखवली आहे आणि ते लवकरात लवकर आजपासूनच त्याच्यावर कारवाई करतील आश्वासन दिलेलं आहे.
आज लोणावळ्यातील सर्व पक्षीय तसेच सर्व ज्येष्ठ नागरिक आणि आमच्या महिला भगिनींच्या वतीनं लोणावळा शहर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन असल्या कारणानं इथं पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. निवेदन देण्याचं कारण एवढंच की या लोणावळा शहरामध्ये गेले कित्येक वर्षापासून गांजा असेल, MD powder असेल आणि विविध ड्रग्स असतील याचं खुल्या प्रमाणात विक्री होत आहे आणि याच्यावरती पोलीस स्टेशननी मागच्या काही महिन्यांपासून काहीच कुठल्याच पद्धतीची कारवाई केलेली नाही, अशी चीड ही सामान्य नागरिकांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे सर्वच पक्षाच्या लोकांचा एकच हेतू होता की या लोणावळा शहरातील हे असे जे ड्रग्स विकणारे लोक असतील किंवा जे कोणी घेणारे असतील यांच्यावरती कडक कारवाई व्हायला पाहिजे आणि या लोणावळा शहरातील जी पुढची पिढी आहे ती सुदृढ व्हायला पाहिजे. हा सगळ्यांचा एकच निर्धार असल्या कारणानं आज आम्ही सगळेजण सर्व पक्षीय लोक एकत्र आलो. पोलीस स्टेशनमध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती केलेली आहे की तुम्ही लवकरात लवकर याच्यावरती कारवाई करा आणि आमचे जे युवक आहेत त्यांना या सगळ्या गोष्टींपासून कुठेतरी निर्बंध घालून त्यांना आपण एक सुदृढ पिढी निर्माण करायच्या संदर्भामध्ये योग्य ते सहकार्य हे पोलीस प्रशासनाचं लागणार आहे. म्हणून आज आम्ही सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जय जय हिंद लोक चळवळीच्या माध्यमातूनही मागच्या वर्षी आम्ही कार्यक्रम केला होता आणि त्याच माध्यमातून आज आम्ही पॅम्पलेटही इथं छापलेले आहेत. त्याचं वितरण आम्ही सगळ्या शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये करतोय. तर याच माध्यमातून एक समाज उपयोगी आणि समाजाला घडवण्यासंदर्भामध्ये योग्य तो पर्याय आम्ही निवडलेला आहे. म्हणून आज पोलीस प्रशासनाकडे निवेदन देण्यासाठी आलेलो होतो.